दिनांक 30/8/2024 रोजी मालेगाव येथे समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी यांचे मालेगाव विधानसभेच्या वतीने सभा घेऊन हल्लाबोल कार्यक्रम घेण्यात आला. समाजवादी पार्टीचे तालुका अध्यक्ष श्रीमती सौ शाने हिंद व त्यांचे पती मुस्तकीम डिग्नेटी व इतर सदस्यांच्या वतीने अबू आझमी यांचं जोरदार स्वागत करण्यात आले. सदरच्या कार्यक्रमांमध्ये समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी यांनी मालेगावकरांना संबोधित करताना म्हटलं की मालेगाव हे मशिदी आणि संस्कृतीने भरलेलं शहर आहे. मालेगाव शहरातील वेगवेगळ्या शहरांच्या समस्या मांडण्यात आल्यात. तसेच मी विधान भवनामध्ये संपूर्ण अल्पसंख्याकांच्या वेगवेगळ्या समस्या मांडलेल्या आहेत. विशेष करून पॉवर लूम पासून तर वीज मीटरच्या वाढीव दराबाबत देखील प्रश्न उपस्थित केलेत. मालेगाव शहराच्या कोणत्याही प्रकारे विकास झालेला नाही. त्यासाठी मालेगाव शहरासाठी नवीन चेहरा पाहिजे आहे. त्यासाठी समाजवादी पार्टीच्या तालुका अध्यक्ष श्रीमती सौ शाने हिंद यांची भावी आमदारासाठी नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. समाजवादी पार्टीचे अध्यक्ष श्रीमती शाने हिंद यांनी व त्यांचे पती मुस्तकीम डिग्नेटी यांनी देखील मालेगावकरांना संबोधित करताना सांगितलं की मालेगावचा विकास करावायचा असेल तर नवीन चेहरा मला भरपूर प्रेम दिल्यास मालेगाव शहराचा विकास होईल. अबू आझमी यांच्या समक्ष अनेक कार्यकर्त्यांचा समाजवादी पक्षामध्ये प्रवेश झाला आणि करण्यात आलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी कॅमेरामन निसार शेख यांच्यासह वसीम झारा, मालेगाव.